चांगलं भाजून घ्यायचं आहे. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे बेसनचे लाडू करून दाखवणार आहे. अगदी एकदम रवाळ, तोंडात न चिकटणारे असे करून दाखवणार आहे. तर माझी रेसिपी नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर जो कोणी नवीन असतील त्यांनी लाईक सबस्क्राईब करा. मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवले आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला तर कृतीला चालू करूया. बघा, मी बेसनचा लाडू करण्यासाठी मी अर्धा किलो डाळ घेतलेला आहे. ह्याला थोडीशी अशी भाजून घेणार आहे, मग दळायला देणार आहे गिरणीमध्ये. इथं मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यात आपण डाळ टाकून घेऊया आणि एकसारखे भाजायचे आपल्याला, असं कुठं डाग वगैरे पडू द्यायचे नाहीत, एकसारखे भाजून घ्यायचे असं. हे बघा, इथं आपली हरभऱ्याची डाळ बघा भाजलेली आहे. आपण ह्याच्यातच आता थंड करायला ठेवायचे, मधून अधून जरा एक दोन वेळा हलवून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे भाजायचे. याला डाग पण मी पडू दिले नाहीत, एकसारखे भाजून घेतलेले आहे. आपण आता याला थंड करून गिरणीतनं दळून आणायचे. आज करणार आहे बेसनचे लाडू करणार आहे. तर याच्यासाठी बघा, अर्धा किलो डाळ मी भाजून दळून आणलेलं आहे गिरणीतून आणि इथं तूप घेतलेलं आहे, अर्धा म्हणजे फुलपात्र तूप घेतलेलं आहे. मी आता याची भाजून करून घेणार आहे, नंतर साखर बारीक करणार आहे. त्याचं पण मी मेजरमेंट दाखवणार आहे साखरेचं पण. आता तुम्हाला मी फक्त डाळ भाजण्यासाठी मेजरमेंट दाखवलेलं आहे. आपल्याला ह्याच्यातनं उरलं तरी पण तूप ठेवायचं, लागलं तरी पण तेवढं घालायचं आहे. तर आपण आता ही डाळ चाळून घेऊया. हे बघा, इथं मी डाळ आता चाळून घेणार आहे. एखादा कण वगैरे जाडसर असले तर आपले दाताखाली येतात, म्हणून एकसारखं पाहिजे आपल्याला, म्हणून आपण असं चाळून घेऊया आपण. हे बघा, असं जाडसर असं त्याच्यातनं निघलेलं आहे. तर आपण आता हे घ्यायचं नाही, म्हणून आपण पीठ चाळून घ्यायचं आहे चांगलं. इथं बघा, माझं पीठ चाळलेलं आहे, आता मी भाजून घेणार आहे. इथं बघा, मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता हे बेसन भाजून घ्यायचं आहे लाडूसाठी. पूर्ण मी सगळं एकदमच भाजणार आहे, म्हणजे एकसारखं आपल्याला पीठ तयार होते लाडूसाठी.
याला एक आपण एक 2-3 मिनटं आपण बिन ह्याचंच भाजून घ्यायचं आहे, बिन तूप टाकताच. अगोदर डाळ पण मी भाजलेले आहे. आपण असं 2-3 मिनटं भाजून घेऊया तोपर्यंत. बेतसिरच तूप टाकायचं आहे याला. जास्त पण तूप झालं तर आपलं लाडू कसे बसतात खाली, म्हणून आपण बेतसिरच तूप टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, इथे 2-3 मिनटं मी भाजलेलं आहे. आपण आता तूप टाकूया याच्यात. याच्यातलं मी अर्धं टाकणार आहे, अर्धं लागलं तर नंतर टाकणार आहे. आपण आता हे भाजून घेऊया. एकसारखं हलवत राहायचं आहे त्याला अजिबात, आणि बारीक गॅसवरती भाजायचं आपल्याला. हे बघा, मला हे सगळं तूप लागणार आहे. मी आता हे सगळंच तूप घालणार आहे ह्याच्यात. आणि ह्याला भाजून घेऊ चांगलं. इथं आपले अर्ध्या फुलपात्रामध्ये असं म्हणजे भाजलेला आहे. आपल्याला एक अजून एक 2 छोटे चमचे लागणार आहे तूप, तर मी घालणार आहे याच्यात अजून 2 चमचे तूप. हे बघा, हा 1 चमचा आणि हे 2 चमचे, एवढं आता बास होतं आहे. जवळ जवळ वजनी म्हटलं तर आपल्याला हे तूप 100 ग्रॅम झालं आपल्याला अर्धा किलोला. आता एवढं बस होतं आहे आता, याच्यापेक्षा आता जास्त घालायचं नाही. अर्धा किलोला 100 ग्राम तूप बरोबर होते. इथे बघा किती छान कलर मस्त आलेला आहे बघा आपल्याला डाळीच्या पिठाला. याला चांगलं गुटळ्या एकदम मोडेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवरती भाजायचं आहे आपल्याला. आता आपलं बेसनचं पीठ रिलीज झालेलं आहे, असं फडफडीत झालेलं आहे बघा. एकही गुटळे राहिले नाही, पूर्ण असं गुटळे हे जे मोडलेले आहेत. असं भाजलेलं असं समजायचं की हे पूर्ण अशा गुटळ्या मोडलेल्या आहेत. आता तेल याच्यातनं हे तूप याच्यातनं रिलीज झालेलं आहे बघा, असं एकदम फडफडीत असं झालेलं आहे, एकदम शिऱ्यासारखं. तर आता आपण बंद करायचा आहे गॅस आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. नंतर साखर मिसळायची. आपल्याला जसं गोड पाहिजे तसं आपण साखर याच्यात घालायचं आहे.
मी आता गॅस बंद केलेला आहे, तरी पण आपण थोडं थोडं हलवत राहायचं आहे, नाहीतर गरम आहे ना त्यामुळं करपू शकतं एका बाजूलाच. बघा किती छान असं फडफडीत एकदम झालेलं आहे. आता आपलं थंड झालं की याच्यात पिठी साखर मिसळून लाडू बांधून घ्यायचे. हे बघा इथं आपलं बेसन थंड झालेलं आहे. बघा किती छान असा रवाळ झालेला आहे. आता आपण साखर टाकून घेऊया. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं टाकून घ्या. मी इथं पावशेर घालणार आहे पिठी साखर. आता आपण याला ना असं हातावरती एकसारखा जीव करून घ्यायचा याला. बघा बघा किती छान कलर आलाय मस्त असं. बघा किती छान असं रवाळ असं झालेलं आहे. बघा कलर पण छान झालेला आहे आणि चांगलं भाजलं की आत टाळ्याला चिटकत नाही. बघा कलर पण किती छान मस्त आलेला आहे. हे बघा आता मी लाडू वळतेत का बघणार आहे. बघा छान झालेले आहेत लाडू, बघा यायला लागलेत. बघा एकदम परफेक्ट असे झालेले आहेत बघा लाडू, आपले न बसणारे आहेत. हे बघा बघू शकता किती छान झालेला आहे लाडू. असेच आता आपण सगळे लाडू बांधून घेऊया. इथे माझी रेसिपी करून झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बघा किती छान असं झालेलं आहे रवाळा एकदम लाडू.